मिस होतीये ना आपल्या परिसरातील ताजे अपडेट? तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका. सामाजिक, धार्मिक आणि शैक्षणिक क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कार्य करणाऱ्या स्वामिनी फाउंडेशनतर्फे प्रभाग क्रमांक सव्वीस मधील केवल पार्क, तुळजाभवानी मंदिर परिसर, अंबड लिंक रोड इथे नवनिर्वाचित नगरसेवकांचा सत्कार तसेच महिलांसाठी हळदी कुंकवाचा कार्यक्रम उत्साहात पार पडला. स्वामिनी फाउंडेशनच्या संस्थापक अध्यक्षा सौ स्वाती अजय सावंत यांच्या पुढाकारानं आयोजित या कार्यक्रमामध्ये नाशिक महानगरपालिका दोन हजार पंचवीस सव्वीस निवडणुकीत शिवसेनेच्या चारही नगरसेवकांनी मिळवलेल्या दणदणीत विजयाबद्दल निवृत्ती अण्णा इंगोले, भागवतदादा आरोटे, हर्षदा संदीप गायकर आणि नैना निलेश जाधव यांचा शाल, गुलाब पुष्पहार आणि श्रीफळ देऊन भव्य सत्कार करण्यात आला. तर यावेळी सौ शीलाताई रायते यांनी नागरिकांच्या वतीनं तुळजाभवानी माता मंदिरा परिसरामध्ये सुशोभीकरण, पेवर ब्लॉक बसवणं, विद्यार्थ्यांसाठी अभ्यासिका आणि नागरिकांसाठी व्यायामशाळा उभारण्याची मागणी नगरसेवकांकडे केली आहे. सत्कारास उत्तर देताना नगरसेविका हर्षदा संदीप गायकर यांनी स्वामिनी फाउंडेशन आणि नागरिकांचे आभार मानत प्रभागाच्या सर्वांगीण विकासासाठी चारही नगरसेवक कटिबद्ध आहेत असं म्हटलंय. उपस्थित महिलांनी हळदी कुंकवाचा कार्यक्रम घेऊन वाण वाटप करण्यात आलं. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सौ शीलाताई रायते, सौ अर्चनाताई गांगुर्डे तसेच मनीषा जाधव, राणी मेघने, कल्पना पाटील, यशस्विनी जाधव, राजश्री वाळवी, स्नेहल यादव, दीपाली दराडे, अलका इंगोले, चारुलता गाजरे, रेश्मा बेंडकुळे तसेच मंगल जाधव, लीना सपकाळ, निलेश जाधव, रमेश बबलू पाटील, भरत पाटील, सोमनाथ गोरडे यांच्यासह स्वामिनी फाउंडेशनच्या सर्व सदस्या आणि प्रभागामधील महिला नागरिकांचं सहकार्य लाभलं आहे.
मी स्वाती अजय सावंत, स्वामिनी फाउंडेशनची संस्थापिका. अ, आज अ, प्रभाग क्रमांक सव्वीसमध्ये अ, केवल पार्क येथे अ, हळदी कुंकाचा कार्यक्रम आम्ही आयोजित केलेला आहे आणि त्याचबरोबर अ, जे प्रभाग क्रमांक सव्वीसमध्ये चारही नगरसेवक आहे त्यांचा सत्कार समारंभ आम्ही स्वामिनी फाउंडेशनतर्फे व केवल पार्कच्या वतीने ठेवण्यात आलेला आहे. त्याचबरोबर स्वामिनी फाउंडेशनच्या वतीने आम्ही सगळ्या महिला अ, सामाजिक असो, धार्मिक असो, सगळे विविध उपक्रम राबवत असतो.
सगळ्यांना अपेक्षित असतं ते चांगलं जेवण, आणि ते जेवण म्हणजे आपल्या अन्नपूर्णा मातेचा आशीर्वाद आहे. बघा, आज इथे आम्हाला जो काही सत्कार किंवा मान सन्मान मिळतोय तो तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादामुळे मिळतोय. दोन हजार सतरापासून तर दोन हजार सव्वीसपर्यंतचा जो काही आमचा विकास काम आहे, जो काही आमचे सामाजिक काम आहे, जे काही आमचं राजकीय काम आहे, त्या कामाच्या माध्यमातून आम्हाला पुन्हा एकदा दोन हजार सव्वीसला तुमच्या सगळ्यांच्या कृपा आशीर्वादाने पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांची सेवा करण्याची संधी मिळाली. आता रायताताईंनी जी काही कामं सांगितली आहेत, आमची त्यांची जी काही अपेक्षा आहे, पेव्हिंग ब्लॉक असेल, त्यात व्यायामशाळा असेल, अभ्यासिका असेल, निश्चितपणानं आपण ही कामं येणाऱ्या पुढच्या कालावधीमध्ये पूर्ण करण्याचा शब्द मी तुम्हाला आज आमच्या चारही नगरसेवकाच्या वतीने आणि शिवसेना पक्षाच्या वतीने देते. बघा, ज्या काही गोष्टी आतापर्यंत केवल पार्कमध्ये झाल्या आहेत, माझ्या माता भगिनी त्याला साक्षीदार आहे की तुम्ही माझ्याकडे किंवा भागवत भाऊ असतील, मधुशेठ असतील, तुम्ही शिवसेना पक्षाकडे कधी कुठली मागणी केली नाही की आम्हाला हे हवंय, आम्हाला ते हवंय. जे जे आम्हाला वाटलं की ज्या ज्या क्षेत्रामध्ये किंवा ज्या ज्या कॉलनी एरियामध्ये जी जी गोष्ट महत्वाची त्या त्या गोष्टीला प्राधान्य देऊन आपण तो विकासक्रम ठरवला आणि त्या अनुषंगातनं आपण पहिले रस्ते असतील, पावसाळी लाईन.
असे आपले चारही नगरसेवक भगत भाऊ आरोटे, निवृत्ती अण्णा इंगोले, हर्षदाताई गायकर आणि नैनाताई जाधव यांच्या या नागरी सत्कारानिमित्त उपस्थित सर्व केवल पार्कचे माझे स्थानिक रहिवासी आणि विविध मान्यवर, सुजाण नागरिक आणि माझे जाणकार मतदार बंधू भगिनींनो, खरं तर आपण या प्रतिनिधीवर विश्वास ठेवून जी मोलाची कामगिरी केली त्याबद्दल मी त्यांच्या वतीनं सर्व मतदारांचे खूप खूप आभार मानते. आणि खरं तर आपल्या केवल पार्कचा विकास ह्या नगरसेवकांनी केलेला आहे आणि प्रत्येक नगरसेवकांनी ज्याच्या त्याच्या प्रभागात भरपूर विकास कामं केलेली आहे आणि हे विकास कामं केलेली आहे म्हणूनच आज जनतेने त्यांना त्यांच्या कामाची पावती म्हणून त्यांच्या गळ्यात नगरसेवक पदाची माळ टाकलेली आहे. आणि याही पुढे आपल्या केवल पार्कच्या ज्या काही समस्या असतील ताई, उदाहरणार्थ आमचे पेव्हर ब्लॉक बसवणे, इथं एक अभ्यासिका करणे आणि व्यायामशाळा करणे आणि अत्यंत नितांत गरज आहे म्हणजे भाऊ आम्हाला पोलीस चौकीची, ह्या गोष्टी हे चारही नगरसेवक याचा नक्कीच पाठपुरावा करतील अशी मला खात्री आहे. आणि आत्तापर्यंत तुम्ही जेवढं सहकार्य केलं तुमच्या सुखदुःखात नक्कीच भाऊ आणि ताई आपल्याला सहकार्य करतील अशी मला आशा आहे. आणि जास्त वेळ न घेता.
किरण आहेर, सी चोवीस तास, नाशिक.